माझं नाव आशिष गडदे, राहणार ताळगाव चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आमचा गाडा निवलाप्पा मधुकर तामाने आत किंवा अतुलदादा तामाने, चेअरमन ग्रुप चिखली या नावाने पळतो. तर आपण जोडी नंबर वापरल्यापासून बैलाला असं पावर वाढली, त्याला एनर्जी आले, भूक वाढली, त्याची चमक आली त्याच्या शरीरात.
अजून?
असं पहिलं असं एकदम शांत होता, पण आता एकदम असं स्थिर राहत नाही, एकदम ॲग्रेसिव्हपणा वाढला त्याच्यावर, स्पीड वाढली, खाणं वाढलं, त्याची ताकद वाढली आणि चमक आली एक बैलाला.
आधी आधी कसा होता आणि आता काय फरक दिसला तुम्हाला त्यात?
तर पहिला आपण जेव्हा घेतला तेव्हा ताकद होती, पण बऱ्यापैकी एवढी ताकद नव्हती. तो खुराक खायला असं किंवा कानाकोचा खायला तो खात नव्हता, असं फाडकत खायचा. पण जेव्हापासून आपण जोडी नंबर 1 वापरतोय त्याचा रिझल्ट असा की बैलाची भूक वाढली, तो खुराक खायला म्हणजे सगळ्यात खायला वाढलं, त्याची ताकद पण वाढली आणि एनर्जी वाढली त्याची,
ओके, धन्यवाद.
चपळता वाढली.
ओके ओके, धन्यवाद.
लांब.